हिंगोली पोलीस दलाच्या सायक्लोथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. हिंगोली जिल्हा पोलीस व राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली संयुक्त विद्यमाने फिट इंडिया सायकल स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर फिट इंडिया सायकल स्पर्धा जिल्हा पोलीस अधीक्षक कृष्ण कोकाटे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, होम डीवायएसपी दत्ता केंद्रे, डीवायएसपी राजकुमार केंद्रे, डीवायएसपी भुसारे, सहाय्यक समादेशक दामनवाड, सहाय्यक समादेशक डीपी नरवाडे, सहाय्यक समादेशक SH Pawar, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शरद मरे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोंगरे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. फिट इंडिया सायकल स्पर्धेला संत नामदेव पोलीस कवायत मैदानाहून सुरुवात करण्यात आली असून ही सायकल रॅली श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रिसाला बाजार, अकोला बायपास, खटकाळी बायपास, नांदेड नाका, इंदिरा चौक या मार्गाने पुन्हा संत नामदेव पोलीस कवायत मैदान येथे संपन्न करण्यात आली. सायकल मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पोलीस प्रशासन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 तसेच शहरातील इतर नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.